किती बदललं हो वातावरण अमरावतीचं.
हम्म.
होय, एक प्रश्न होता, विचारू काय?
विचार ना.
अंड पहिलं आलं का कोंबडी पहिलं आली हो?
पहिले तर आला चना, मग आला अंड, मग आली बियर, मग आली कोंबडी, नंतर आलं बिल 2700 रुपये.
हाव का हो?
हो.
मग आली बळवंत भाऊ वानखडे यांच्या प्रचाराची गाडी, बटन क्रमांक 2 आणि चिन्ह होत पंजा. मी काय अमेझॉनच्या जंगलातून पळत घेत आलेली दिसतो काय? जेव्हा पाहिलं तेव्हा मला मॅड करत राहता, बियर चना सांगता तर चालले मोठे. हट.